अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आज नऊ तारखेला एक ट्रिपल नाईन या अंकाचं पोर्टल खुलं होत आहे. हे पोर्टल तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे हवं ते देईल. हे पोर्टल तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल, तुम्हाला पैसा देईल, धन देईल, कामातील अडथळे दूर करेल आणि तुमच्या नशिबात जे नसेल तेही तुम्हाला या पोर्टल अंकाने मिळेल. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवा, असा योग हा दुर्मिळ योग कधीतरीच तयार होतो. कितीतरी वर्षानंतर ट्रिपल नाईनचं हे पोर्टल आज खुलं झालेलं आहे. बघा, ब्रह्मांडामध्ये इतकी शक्ती असते, आपल्या युनिवर्समध्ये इतकी ताकद असते की आपल्याला जे हवं आहे ते आपल्यापर्यंत ती ताकद पोहोचवते. आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला ती देते. फक्त ती मागण्यासाठी योग्य वेळ लागते आणि ती मागण्यासाठी योग्य रेमेडी लागते. आज मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारी रेमेडी सांगणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला आज ट्रिपल नाईन हे पोर्टल कसं यूज करायचं तेही सांगणार आहे. ज्यांच्याही आयुष्यात काही इच्छा पूर्ण आहेत, पैसा येत नाही आहे किंवा हवं ते मिळत नाही आहे, त्या प्रत्येकाने आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण आजचा दिवस पुन्हा नाही. आजची संधी, आजचं पोर्टल तुम्हाला पुन्हा कधीही पाहायला मिळणार नाही. खूप म्हणजे खूप लकी दिवस आहे आजचा. आज <clears throat> रात्री नऊ वाजता रात्री नऊ वाजता तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला हे पोर्टल कसं खुलं होतं ते सांगते. बघा, आज तारीख नऊ आहे, आज तारीख नऊ आहे आणि हा जो सप्टेंबर महिना आहे तो सुद्धा नववा महिना आहे. नऊ सप्टेंबर सॉरी नऊ तारीख आणि त्याच्यासोबत सप्टेंबर म्हणजे नववा महिना. आणि जर तुम्ही दोन शून्य दोन पाच, दोन अधिक शून्य अधिक दोन अधिक पाच यांची बेरीज केली तर ती होते नऊ. पहिल्यांदा काय येतं नऊ तारीख, त्याच्यापुढे सप्टेंबर महिना असल्यामुळे नववा महिना असल्यामुळे पुन्हा नऊ आणि दोन हजार पंचवीस यांची बेरीज केली तर पुन्हा तयार होतो अंक नऊ. त्यामुळे ट्रिपल नाईन नव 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 हा अंक तयार होतो. नव अंक नवग्रहांशी निगडीत आहे, त्यामुळे हे पोर्टल नवग्रहांशी सुद्धा निगडीत आहे. ही रेमेडी किंवा हा उपाय केल्यामुळे नवग्रह मजबूत होतील. तुमच्या तुमचा एक जरी ग्रह अस्थिर झालेला असेल किंवा एक जरी ग्रह कमकुवत असेल, ज्यामुळे तुम्हाला विघ्न येत असेल, अडचणी येत असतील, त्याची काही शांती पूजा विधी करायची असेल, काही असेल, ते काहीही करायची गरज लागणार नाही, कारण आज ट्रिपल नाईन हा पोर्टल अंक तुमचा नवग्रह मजबूत करेल. आता काय करायचं आहे, रात्री बरोबर नऊ वाजता किंवा नऊ वाजून नऊ मिनिटांनी, रात्री नऊ वाजता किंवा नऊ वाजून नऊ मिनिटांनी घराच्या एका शांत ठिकाणी बसायचं आहे, जिथे तुम्हाला कोणी रोकायला टोकायला येणार नाही, कोणी तुम्हाला उठवायला येणार नाही, अशा शांत ठिकाणी तुम्हाला एक आसन घालून बसायचं आहे.
आपल्यासमोर नऊ तमालपत्र घ्यायचे आहेत, ज्याला आपण तेजपत्ता असे म्हणतो. बरोबर नव तमालपत्र घ्यायचे, कुठेही तुटलेलं, किडलेलं, जळालेलं, अर्धवट असणारं नाही, तर व्यवस्थित पूर्ण असणारे नव तमालपत्र आणि त्याच्यासोबत हिरव्या रंगाचा पेन. त्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे एक कॅन्डल. ग्रीन रंगाचे कॅन्डल घ्या, सफेद घ्या, रेड घ्या, पिवळी घ्या, कुठल्याही रंगाचे कॅन्डल चालेल. आपल्यासमोर ही कॅन्डल प्रज्वलित करून ठेवायची समोरच आपल्या, आणि हे जे नव तमालपत्र आहेत त्या नवच्या नवही तमालपत्रांवरती triple nine triple nine triple nine लिहायचं ग्रीन पेनाने. आता समजा हे तमालपत्र आहे, त्या तमालपत्रावरती मी ट्रिपल नाईन लिहिलेलं आहे. जे तुम्ही ट्रिपल नाईन लिहाल म्हणजे नऊ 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 हा अंक तुम्ही लिहाल, त्या अंकाच्या खाली तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. पैसा असेल, कर्जमुक्ती असेल, नोकरी असेल, गाडी असेल, बंगला असेल, जे काही ते तुम्हाला लिहायचं आहे. ते पान बाजूला ठेवायचं, पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा ट्रिपल नाईन नऊ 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 हा अंक लिहायचा, पुन्हा इच्छा लिहायची, बाजूला ठेवायचं. तिसरं, चौथं, पाचवं अशी नव पानं घ्यायची. नऊच्या नवही पानांवरती तुम्हाला तुमची इच्छा आणि ट्रिपल नाईन हा पोर्टल अंक लिहायचा आहे. नवही पानं अभिमंत्रित करून तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. आता सगळ्यात पहिलं तमालपत्र आपल्या हातात घ्यायचं, उजव्या हातात घ्यायचं, त्यावर डावा हात ठेवायचा आणि त्या तमालपत्राला सांगायचं, सर्वात आधी म्हणायचं की ट्रिपल नाईन नव नव नऊ या अंकाने माझ्या सर्व इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. माझ्याकडे बक्कळ पैसा आलेला आहे, माझी पैशांची समस्या दूर झालेली आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्या घरात पैसा आहे. समजा तुम्ही नोकरीसाठी करताय तर म्हणायचं ट्रिपल नाईन नऊ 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 या अंकाने मला नोकरी दिलेली आहे, माझी नोकरीची इच्छा पूर्ण झालेली आहे, मला चांगली नोकरी लाभलेली आहे, नोकरीचं ठिकाण चांगलं आहे, पगार चांगला आहे, लोकं चांगले आहेत, सगळं काही माझ्या मनासारखं आहे. पुन्हा तिसरं तमालपत्र घ्यायचं, सेम ज्या इच्छेसाठी तुम्ही करताय ती इच्छा तिथे पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची, त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या, ट्रिपल नाईन या अंकाचे आभार मानायचे, म्हणजे या पोर्टलचे आभार मानायचे आणि जी नऊ तमालपत्र घेतलेली आहेत ती एक एक करून पुन्हा एका प्लेटमध्ये ठेवून द्यायची, बाजूला पुन्हा एका त्या प्लेटमध्ये ठेवून द्यायची. आता नवही तमालपत्रांना पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्यानंतर पूर्ण ते चार्ज केल्यानंतर समोर जी कॅन्डल लावलेली आहे त्या कॅन्डलवरती एक एक तमालपत्र जाळायचं, पेटवायचं. जसं तमालपत्र पेटेल, प्रज्वलित होईल, तशी त्यातून विभूती म्हणजे त्यातून अग्नी बाहेर येईल, त्याची पूर्ण हॅश राख होईल. नवही तमालपत्र जाळल्यानंतर त्याची जी काही राख तयार होईल ती राख जी आहे ती घराच्या बाहेर घेऊन जायची आणि एखादं मोठं झाड असेल, एखादी कुंडी असेल तुमच्या बाल्कनीत किंवा घराच्या समोर, त्या कुंडीतील मातीत किंवा झाडाच्या खाली ती हॅश जी आहे ना ती मातीमध्ये दाबून द्यायची. बघा, ही रेमेडी केल्यानंतर आज नऊ तारखेला रात्री नऊ वाजता किंवा नऊ वाजून नऊ मिनिटांनी ही जर ट्रिपल नाईनची तमालपत्रांची जर तुम्ही रेमेडी केली, तुम्हाला सांगते फक्त नऊ दिवस, नऊ दिवसांमध्ये काही लोकांना नऊ तासात पण अनुभव येऊ श येऊ शकतो, पण काही लोकांना नऊ दिवसात पण अनुभव येऊ शकतो. तुमची जेवढी जशी किंवा जेवढी मोठी इच्छा असेल त्यानुसार, पण नऊ दिवसांच्या आत तुमचं ते प्रत्येक काम घडेल. ब्रह्मांड ब्रह्मांडाची जी शक्ती आहे ती तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते देईल. आता हा उपाय तुम्ही फक्त आजच करू शकता किंवा आजपासून सलग तुम्ही नऊ दिवस पण करू शकता. आज, उद्या, परवा, रोज रात्री बरोबर आज नऊ तारखेपासून रोज रात्री बरोबर नऊ वाजताच बसायचं. आजपासून सलग जर नऊ दिवस खूप मोठी इच्छा असेल किंवा एखादं मोठं अडचणीचंच काम असेल, तुम्हाला माहिती आहे की त्याला थोडासा वेळ लागेल, तर तुम्ही कंटिन्यू नऊ दिवस करा. तुम्हाला सांगते एकही दिवस तुमचा फुकट जाणार नाही. नऊ दिवस करून let's go करा. त्या नऊ दिवसांमध्ये किंवा नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतरसुद्धा तुमच्या नशिबात जे नसेल ते सुद्धा ब्रह्मांड तुमच्या पायाशी तुम्हाला आणून देईल. मी मागेसुद्धा यावरती एक छान व्हिडिओ केलेला, तेव्हा तेव्हासुद्धा एक पोर्टलच तयार झालेलं, खुलं झालेलं आणि तुम्हाला सांगते ती रेमेडी मी तीनच दिवस केलेली आणि तिसऱ्याच दिवशी मला खूप मोठी प्रचिती आलेली, जो मी अनुभवसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला. फक्त या रेमेडीमध्ये, या उपायांमध्ये आपलं पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. पॉझिटिव्ह जेवढं राहाल आणि पॉझिटिव्हिटीने जेवढं तुम्ही उपाय कराल तेवढ्या लवकर तुम्हाला त्याचा जो अनुभव आहे तो अनुभव येतो. बघा, पुन्हा ही संधी नाही आहे. ट्रिपल नाईन नवग्रहांशी निगडीत असणारा पोर्टल, जेव्हा पोर्टल खुलं होतं तेव्हा त्या पोर्टलमध्ये आपल्याला जे हवं ते मिळत जातं. आज हे पोर्टल खुलं झालेलं आहे, त्यामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील, इच्छा पूर्ण होतील, तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं ते मिळेल. खूप साधा सोपा उपाय नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.